नमस्कार तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत आषाढ महिन्यातील नैवेद्य आणि आषाढ महिन्यामध्ये आपण तळणीचे ह्याच बाबतची मी तुम्हाला माहिती देणार आहे. कारण की बऱ्याचदा असं होतं की आपले जे सणवार आपण जे सेलिब्रेट करत असतो ते मोठ्यांनी आपल्या घरामध्ये सेलिब्रेट करतात आणि त्यांच्याकडनं आपण बघून बघून आपण आपले हे सणवार साजरे करत असतो. पण माझ्या मते जर एक स्टेप पुढे जाऊन जर आपल्याला कळलं की आपण हा सण का साजरा करतो आणि असं कोणाच्या तरी मनामध्ये येत असेल की आपण हा सण का साजरा करतो आणि त्याची जर माहिती मिळाली तर तो सण अजून चांगल्या प्रकारे आपण साजरा करू शकत असतो. इतकं छान, इतकं सुंदर ह्या सगळ्या गोष्टी आहेत की आपले जे सणवार आहेत ते आपल्याशी, आपल्या मातीशी किती छान जुळलेले आहे. म्हणजे वातावरणातील होणारे बदल, त्याप्रमाणे त्याचा आपल्या आरोग्यावर जो परिणाम होतो त्याला अनुसरून कुठले पदार्थ आपण खावेत किंवा कुठल्या गोष्टींबाबत आपण कृतज्ञता व्यक्त करावी, गोष्टी आपल्याला निसर्गाकडून मिळतात त्या गोष्टीबद्दल आपण कृतज्ञता सुद्धा व्यक्त करायची आहे. आणि एवढ्या सगळ्या छान गोष्टी ह्या आपल्या सणावारांबद्दल असतात. तर असंच आता म्हटलं, आता आषाढ महिना सुरू आहे तर आषाढ महिन्याबद्दलची आज मी तुम्हाला माहिती देते. आषाढ महिना जो आहे मराठी कॅलेंडरनुसार चौथ्या महिन्यामध्ये येतो आणि आषाढ महिना म्हणजे साधारणतः जून जुलैच्या आत्ताचा जो काळ चालू आहे हा आषाढ महिन्याचाच काळ सुरू आहे. ह्याच ऋतूमध्ये पावसाळ्याला सुरुवात होत असते आणि पाऊस हा आपल्या शेतीसाठी, पर्यावरणासाठी, निसर्गासाठी हा अतिशय महत्त्वाचा आहे आणि खास करून आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी. कारण की जर पाऊस छान प्रकारे आला तर पिकं तो चांगली घेऊ शकतो आणि आपल्या सगळ्यांचं जे अन्न आहे ते सुरक्षित होईल. देवीला नैवेद्य अर्पण करून तो देवीकडे आशीर्वादाची मागणी करत असतो. तर अशा प्रकारे असं त्याच्या पाठीमागचं कारण आहे की आषाढ महिन्यामध्ये आपण देवीला नैवेद्य का अर्पण करतो.
आपले आरोग्य चांगले राहावे, आपल्या मुलाबाळांचे आरोग्य चांगले राहावे यासाठी सुद्धा आपण देवीला हा नैवेद्य दाखवत असतो. गुरुवारी किंवा शुक्रवारी हा नैवेद्य आपण दाखवतो.
काही जण महिन्यातून 3 वेळा सुद्धा हा नैवेद्य दाखवतात. एकदा गोड पुरीचा, एकदा साधा असतो ज्याच्यामध्ये फक्त पोळी केलेली असते आणि एक पुरणाचा, अशा वेगवेगळ्या प्रकारे हा नैवेद्य दाखवला जातो. तर मी एक साधा नैवेद्य दाखवून झालेला आहे आणि आता मी दाखवणार आहे पुरीचा नैवेद्य, जो की गोड पुरीचा नैवेद्य दाखवणार आहे. गोड पुरीचा नैवेद्य दाखवण्यासाठी गुळाचं पाणी मी करून घेतलेलं होतं आणि त्यामध्ये मी कणिक भिजवून घेतली आणि त्यानंतर त्याच्यासोबतच मेथीची भाजीसुद्धा करणार आहे.
तर मेथीची भाजी करून घेतली आणि आता पुऱ्यासुद्धा तळून घेत आहे. ह्या पुऱ्यासुद्धा खूप छान लागतात आणि ह्या तुम्ही इतर दिवशीसुद्धा छान बनवून ठेवू शकतात आणि खाण्यासाठी खूपच टेस्टी लागतात. तर अशा गोड पुऱ्यांचासुद्धा नैवेद्य हा देवीला दाखवायचा असतो. तुमच्या घराजवळ जे पण देवीचं मंदिर असेल तिथे तुम्ही हा नैवेद्य दाखवू शकता. 7 किंवा 9 पुऱ्या आपल्याला तळायच्या आहेत आणि त्यावर आपल्याला नैवेद्य हा देवीला दाखवायचा आहे. तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे तशा पुऱ्या ह्या करू शकता.
साठी काही कारणं आहेत, जसे की त्याला सांस्कृतिक, धार्मिक आणि आरोग्यासाठी. पावसाळा ऋतू हा आलेला असतो, असते आर्द्रता असते वातावरणामध्ये आणि थंडावा सुद्धा वाढलेला असतो. आपल्या शरीराला उष्णतेची आवश्यकता असते, तर त्यासाठी हे तळणीचे पदार्थ केले जातात. आणि पावसाळ्यामध्ये आपली पचनशक्ती सुद्धा कमी होते, तर हे तळणीचे पदार्थ जर आपण खाल्लेत तर आपली पचनशक्ती सुद्धा सुधारते. त्यामुळे सुद्धा हे तळणीचे पदार्थ केले जातात. मग तळणीच्या पदार्थांमध्ये तर सांस्कृतिक रित्या बघितलं तर गोड पुऱ्या, Tikhat पुऱ्या, कापण्या, घारगे असे विविध प्रकार हे केले जातात.
तर मी आज तुम्हाला Tikhat पुऱ्या ह्या दाखवणार आहे. खूप टेस्टी आणि खूप छान होतात जर तुम्ही या पद्धतीने बनवल्या तर. मिरची, अद्रक, लसूण आणि कढीपत्ता ह्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही मिक्सरमध्ये करू सुद्धा शकता किंवा माझ्याप्रमाणे असं खलबत्त्यामध्ये पण करू शकता. आता एक परात घ्यायची आहे, त्यामध्ये आपल्याला 1 वाटी गव्हाचं पीठ टाकायचं आहे, 1 वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी आपल्याला बेसन घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला तीळ टाकायचे आहेत, ओवा टाकायचा आहे. त्यानंतर आपण जो ठेचा बनवलेला होता तो सुद्धा यामध्ये टाकायचा आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर आपले जे बेसिक मसाले आहेत जसं की हळद, मिरची आणि धनेपूड, जिरेपूड हे सगळं आपल्याला ह्यामध्ये टाकायचं आहे. आणि त्यामध्ये खूप सारा असा कोथिंबीरसुद्धा आपल्याला टाकायचा आहे. आणि 2 चमचे मोहनासाठी आपण तेल टाकायचं आहे. आणि आता हे सगळं काही आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की ते मिक्स करणं अतिशय महत्त्वाचं आहे. आपण जो त्यामध्ये ठेचा टाकला आहे तो सगळं पिठाला व्यवस्थित लागला पाहिजे, त्यामुळे सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि त्यानंतर आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. भिजवताना आपल्याला पाण्याचा वापर नाही करायचा आहे, त्याऐवजी आपल्याला ताकाचा वापर करायचा आहे. दही असेल तर त्याचं छानपैकी ताक तयार करून घ्या आणि त्यानंतर आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे.
जसं आपण पुऱ्यांना भिजवतो त्याप्रमाणे घट्टसर आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. जास्त पातळ करू नका, नाहीतर खूप जास्त तेलकट होतील, त्यामुळे घट्टसरच मळा. त्यानंतर आपल्याला तेल थोडंसं टाकून छान चुरून घ्यायची आहे, जेणेकरून चिकट नाही होणार जास्त. आता ह्याला 5 मिनटं रेस्ट द्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला ह्याचा पुऱ्या लाटायचा आहे. रेस्ट देऊन झाला तर आपण आता ह्याच्या पुऱ्या लाटून घेऊयात. आपण नॉर्मल जशा पुऱ्या लाटतो त्याचप्रमाणे Puri लाटून घ्यायची आहे आणि लाटून झाल्या की मग एक एक करून तळेल त्यांना. पुऱ्या ह्या माझ्या सगळ्या लाटून झालेल्या आहेत. आता आपण त्यांना तळून घेणार आहोत. तर मंद आचेवर ह्या छान मस्तपैकी खुरपूस तळून घ्यायच्या आहेत आणि खाण्यामध्ये ह्या अतिशय छान आणि चविष्ट लागतात. थोड्याशा गोल्डन ब्राऊन झाल्या की मग आपल्याला ह्या काढून घ्यायच्या आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ह्या तळणीच्या Tikhat पुऱ्या नक्की तुम्ही घरी करून बघा, तुम्हाला खूप आवडतील. त्यामध्ये आपण जो ठेचा यूज केला आहे त्याची चव ही खूप छान लागते. तर नक्की तुम्ही ह्या पुऱ्या घरी करून बघा, तुम्हाला खूप आवडतील.
सो हा होता आषाढ महिन्याबद्दलचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात. Tata, bye bye.